17 मार्चला जिहादी मानसिकतेच्या काही गुंडांनी नागपूर पोलिसांवर दगडफेक केली. तसंच तलवार आणि कुऱ्हाडीनं हल्ला केल्यानं काही पोलीस अधिकारी गंभीर जखमी झाले. एका महिला पोलिसांवर देखील अत्याचाराचा प्रयत्न झाला. खाकीवर हात टाकणाऱ्या अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी या मागणीचं निवेदन कोल्हापुरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलीस उपाधीक्षकांना दिलं. तर आज सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेला गालबोट लावण्याचं काम काही जिहादी समाजकंटक करत आहेत. 17 मार्च 2025 रोजी काही गुंडांनी नागपूर पोलिसांवर दगडफेक करून तलवार, कुऱ्हाड अशा शस्त्रांनी हल्ला केला. त्यामध्ये काही पोलीस अधिकारी गंभीर जखमी झाले. शिवाय एका महिला पोलीस कर्मचाऱ्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला. कोल्हापुरातील सकल हिंदू समाज आणि हिंदू एकता आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. खाकी वर्दीवर हात टाकणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई व्हावी अशी भूमिका व्यक्त करत हिंदू एकता आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी गृह पोलीस उपअधीक्षक मृत्युंजय हिरेमठ यांना निवेदन दिलं. दरम्यान शिवराष्ट्र धर्म संघटनेचे दिलीप भिवटे, बंडा साळोखे, शिवबांचा मावळा संघटनेचे जयदीप सरवदे, संतोष माने, रणजित औंधकर, धनाजी सकटे, विनोद जाधव, रश्मी साळोखे यांनी शाहूपुरीचे निरीक्षक संतोष डोके यांना निवेदन दिलं. धर्मांध शक्तीच्या मुसक्या आवळाव्यात, सकल हिंदू समाज पोलीस दलाच्या पाठीशी राहील असा विश्वास यावेळी देण्यात आला. दरम्यान नागपूर दंगलीतील दोषींना कठोर शिक्षा व्हावी, या घटनेची NIA मार्फत चौकशी करावी, दंगलखोरांकडून सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसानीची वसुली करावी अशा मागण्यांसाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शनं करण्यात आली.
नमाज संपल्यानंतर पूर्ण नियोजित एक दंगल घडवून आणली. त्याच्यामध्ये जाळपोळ करण्यात आली, अनेकांची दुकानं लुटण्यात आली. त्याचा या ठिकाणी आम्ही आज सकल हिंदू समाज Kolhapur यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे त्याच्या पलीकडे जाऊन या समाजानं एका महिला भगिनीची, आमच्या पोलीस अधिकाऱ्याच्या तिच्या पदराला हात घातला, ही अत्यंत नालायक आणि खेदजनक गोष्ट आहे आणि अशा पद्धतीचं या महाराष्ट्रामध्ये खपवून घेतलं जाणार नाही. या निमित्तानं मी आवाहन करतो, ज्या कोणाला औरंगजेब पाहिजे असेल तर त्याला इथून पुढची कबर दाखवली जाईल. या ठिकाणी असले प्रकार चालणार नाहीत आणि या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं या सर्व दंगलीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
काही समाजकंटक कायदा हातात घेऊन महाराष्ट्रात दंगल माजवण्याचा प्रयत्न करतायत, त्याचा सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला.